अयोध्येला भव्य मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी संपन्न होत आहे. इथे येणाऱ्या सर्व साधू संतांच्या निशुल्क भोजनासाठी विविध संस्था संघटना पुढे येत आहे. यातच अयोध्येत पाठवल्या जाणाऱ्या धान्यासाठी यवतमाळकरांना सहकार्य करण्याचं आवाहन विश्व हिंदू परिषदेनं केलं आहे. विश्व हिंदू परिषदेच्या यवतमाळ विभागाच्या वतीनं अयोध्येत पंधरा जानेवारीपासून महिनाभर अन्नछत्र उभारलं जात आहे. या अन्नछत्रात रामभक्तांना सुग्रास भोजन प्रसाद म्हणून दिला जाणार आहे. बजरंग दलाचे अनेक कार्यकर्ते स्वतःहून भोजन प्रसाद तयार करण्यासाठी सेवा देणार आहे. दररोज दहा ते वीस हजार रामभक्त प्रति एक महिना असं या लंगरमध्ये भोजन ग्रहण करणार आहे. आणि यासाठी यवतमाळ विभागात विश्व हिंदू परिषदेच्या वतीनं सहयोग अभियान सुरू करण्यात आलं आहे. तर या भोजन सेवेत आपलाही वाटा असावा अशी इच्छा ज्यांची आहे अशा प्रत्येकानं अन्नछत्र कार्यालय, जुनं बसस्टँड चौक, यवतमाळ इथं विश्व हिंदू परिषदेच्या कार्यालयात संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलं आहे.